नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना येतोय आणि श्रावण महिना म्हटलं की सोमवारचे उपवास हे आलेच. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की या लोकांनी श्रावण सोमवारचा उपवास ठेवू नये, त्या लोकांना फायद्याऐवजी नुकसान होऊ शकतं. तर ते कोण आहेत आपण जाणून घेऊया. काही दिवसांनी श्रावण सुरू होईल आणि त्याचसोबत लोकांचे उपवास आणि व्रतही. अनेकजण श्रावणात उपवास पकडतात, सोमवारचे व्रत ठेवतात, पण काही ठराविक लोकांना श्रावणातील उपवास किंवा व्रत करणं टाळलं पाहिजे. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप खास मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित असतो. विशेषतः श्रावण सोमवार हा खूप पवित्र मानला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावण सोमवारचा उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती येते. श्रावण सोमवारचा उपवास खूप पवित्र मानला जात असला तरी हा उपवास सर्वांसाठी फायदेशीर आहे असं आवश्यक नाही. खरं तर काही परिस्थिती अशा आहेत ज्यामध्ये श्रावण सोमवारचा उपवास केल्याने तुमच्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. हा उपवास आरोग्याला हानी पोहोचवू शकतो आणि गंभीर आजारांना कारणीभूत ठरू शकतो. म्हणून श्रावण सोमवारचा उपवास करण्यापूर्वी कोणत्या लोकांनी हा उपवास करू नये हे जाणून घेऊया. मधुमेह रुग्णांसाठी उपवास धोकादायक ठरू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला मधुमेह असेल तर त्याने श्रावण सोमवारचा उपवास करण्यापूर्वी विचार केला पाहिजे. उपवासाच्या काळात पोट बराच वेळ रिकामं राहतं आणि मधुमेहाच्या रुग्णांना वेळोवेळी अन्न आणि औषधांची आवश्यकता असते. जर अन्न आणि औषधांचे संतुलन बिघडले तर शरीरातील साखरेची पातळी अचानक कमी होऊ शकते किंवा वाढू शकते, ज्यामुळे चक्कर येणे किंवा इतर गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणून मधुमेहाच्या रुग्णांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय उपवास करू नये. गर्भवती महिलांनीही उपवास टाळावा. गर्भधारणा ही एक अतिशय संवेदनशील अवस्था आहे, ज्यामध्ये महिलांना विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. गर्भधारणेदरम्यान महिलांनी नियमितपणे निरोगी आहार घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आई आणि बाळ दोघेही निरोगी राहतील. उपवास करताना उपाशी राहणे किंवा मर्यादित आहार घेतल्याने गर्भवती महिलांना शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही आणि यामुळे बाळाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. याशिवाय गरोदरपणात अशक्तपणा, चक्कर येणे आणि कमी रक्तदाब यांसारख्या समस्या ज्या सामान्य असल्या तरी त्या उपवासामुळे आणखीन वाढू शकतात. म्हणून गर्भवती महिलांनी श्रावण सोमवारचे व्रत टाळावे. मासिक पाळीच्या काळात उपवास टाळा. महिलांसाठी मासिक पाळी दरम्यान उपवास केल्याने कधीकधी शारीरिक आणि मानसिक ताण येऊ शकतो. या काळात शरीर आधीच थकलेले आणि कमकुवत असते. अशा परिस्थितीत उपाशी राहणे किंवा कमी खाणे यामुळे शरीराची स्थिती बिघडू शकते. पौराणिक दृष्टिकोनातून महिलांना मासिक पाळी दरम्यान पूजा आणि उपवास करण्यापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
खरं तर हा नियम महिलांना विश्रांती देण्यासाठी बनवण्यात आला होता, जेणेकरून त्या त्या दिवसांमध्ये शरीराला पूर्ण विश्रांती देऊ शकतील. म्हणून मासिक पाळी दरम्यान उपवास करणे शक्यतो टाळावे. रक्तदाबाच्या रुग्णांनीही व्रत करणे टाळावे. उच्च किंवा निम्न रक्तदाब असलेल्या लोकांनी श्रावण सोमवारचे व्रत करताना काळजी घ्यावी. उपवास करताना अन्न आणि पाण्याचा अभाव शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन बिघडू शकते, ज्यामुळे रक्तदाब पातळी असंतुलित होऊ शकते. यामुळे डोकेदुखी, अशक्तपणा, चक्कर येणे आणि हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक यांसारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. विशेषतः जे लोक आधीच रक्तदाबाची औषधं घेत आहेत त्यांनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. हृदयरोग्यांसाठी उपवास करणं देखील धोकादायक ठरू शकतं. ज्या व्यक्तीला हृदयाशी संबंधित कोणताही त्रास आहे किंवा ज्यांची हृदय शस्त्रक्रिया झाली आहे त्यांनी श्रावण सोमवारचे व्रत करणे टाळले पाहिजे. शस्त्रक्रियेनंतर शरीराला अतिरिक्त पोषण, काळजी आणि विश्रांतीची आवश्यकता असते. तर उपवास करताना शरीराला आवश्यक ऊर्जा मिळत नाही, यामुळे आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. म्हणून हृदयरोग्यांनी श्रावण सोमवारचे व्रत टाळावे. जर तुम्हाला उपवास करण्याची तीव्र इच्छा असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच उपवास करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला या सर्व काही अडचणी असतील तर तुम्ही श्रावणी सोमवार व्रत करणं टाळा आणि उपवास करणं टाळा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.